आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यामध्ये आज पत्र क्रमांक दहाचं वाचन. रत्नागिरी इथे श्री विनायकराव भाटवडेकर यांच्याकडे श्री दत्त जयंतीचा उत्सव दरवर्षी होत असतो. त्यापूर्वी सात दिवस दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप अहोरात्र अखंड चालू असतो. स्वामींना आमंत्रण असतंच, ते पावस इथूनच त्यांना आशीर्वाद कळवतात. सन एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यास पाठवलेलं त्या मंत्राचं स्पष्टीकरण पत्रासह पुढे देत आहे. जय माताजी. पावस, दिनांक चार डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न. प्रिय श्री विनायकराव भाटवडेकर यासी सप्रेम अनेक आशीर्वाद विशेष. ईशकृपेने इकडील सर्व क्षेम. आपलं दिनांक एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नचं पत्र मिळालं. यावर्षी आठवडाभर अखंड नामस्मरण करण्याचे योजिले आहे हे वाचून कौतुक वाटले, समाधान झाले. इष्टकार्य निर्विघ्नपणे सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. आपल्या सर्व कुटुंबियांचे व आप्तेष्टांचे या कामी आपणाला हार्दिक सहाय्य आहेच. ईश्वरी कृपेचे आणि श्री सद्गुरू कृष्णाभाऊचे अखंड पाठबळ आपणास लाभलेले आहे. त्यायोगे आपले ठिकाणी भक्तीचा उत्तरोत्तर उत्कर्षच होईल यात तिळमात्र शंका नाही. उत्साहाचे भरात देहाला आलेला क्षीण हा क्षीणसा वाटत नाही. असे असले तरी देह हे देवाचे देऊळ आहे ही गोष्ट ध्यानात घेऊन तंदुरुस्ती ठेवणे आवश्यक आहे. त्यासाठी दिवसातून काही वेळ नियमितपणे विश्रांती घेत जावी. घरातील मंडळींनाही आल्या गेल्याची उठबस, स्वयंपाक पाणी वगैरेची व्यवस्था ठेवावी लागत असल्यामुळे जो नियम तुम्हाला तोच त्यांनाही, हे लक्षात घ्यावे. असो, मंत्राचे रहस्यात्मक स्पष्टीकरण सहज सुचले ते सोबत पाठवित आहे. श्री दत्तभक्त कृष्णाभाऊ टेंबे यास हरिस्मरणपूर्वक सप्रेम प्रणाम. सर्व बाळगोपाळास सप्रेम आशीर्वाद कळावे हे आशीर्वाद. आपला स्वरूपानंद.
मंत्र: दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अत्रितनया दिगंबरा, अनुसूया बाळा दिगंबरा, गतधनप्रापक दिगंबरा, कोशरक्षक दिगंबरा, सर्वरक्षक दिगंबरा, आरोग्यवर्धक दिगंबरा, दुरितनाशक दिगंबरा, भक्तकामकल्पद्रुम दिगंबरा. स्पष्टीकरण. ओम नमोजी दिगंबरा, अनुसूया बाळा अत्रिकुमारा, त्रितापतिमिर भास्करा, त्रिगुणेश्वरा गुणातीता. तू त्रिगुणातीत म्हणून तुझ बोलती अत्रिनंदन, त्रिगुणैश्वर्य विराजमान तरी त्याहून वेगळा तू. सहजे संहरुनी माया सर्वत्र विलसे अनसूया, तियेचे उदरी जन्मोनिया निजभक्त कार्या साधिसी तू. निजस्वरूपाचे विस्मरण तेची जीवाचे गतधन, पुनरपि देसी प्राप्त करून तोडो निबंध अहंतेचे. अहंतेने जीव बांधिला सुखदुःखादी द्वंद्वी साकडला, देहची मानी आपणाला म्हणोनी मुकला निजधनाते. तेची तयाचे गुप्तधन सोहंभावे देसी दाखवोन, कोशरक्षक होऊनी आपण करिसी जतन तयाचे तू. सदा सर्वाते संरक्षिसी म्हणोनी सर्वरक्षक म्हणू तुजसी, तो तू विसरोनी आपुल्या ब्रीदासी काय उपेक्षिसी निजभक्ता. जो तुजसी अनन्य शरण तया भक्ता चिरायू करोन, निरामयपदी बैसवोन जन्ममरणातून सोडविसी. दिगंबरा दिगंबरा म्हणून अखंड करी नामस्मरण, तयाची सर्व दुरिते हरोन करीसी पावन तयासी तू. ह्याची लागी दुरितनाशक म्हणू तुजसी आरोग्यवर्धक, श्रीपादवल्लभा तुझे आणिक गुण एकेक वानू किती. निजभक्तांचे मनोरथ पुरविता तू एकची समर्थ, शरणागताचे हिताहित सहजे यथार्थ जाणसी तू. अपार अगाध तुझा महिमा सर्वथा न कळे आगमा निगमा, भक्त काम कल्पद्रुमा उद्धरी आम्हा निजभक्ता. ऐसी प्रार्थना करोनी दिगंबरा दिगंबरा म्हणोनी, श्रीपादवल्लभ नामस्मरणी तन्मय होवोनी राहू नित्य.
हे होतं दहा नंबरच्या पत्राचं वाचन. उद्याच्या भागात आपण पत्र क्रमांक अकराचं वाचन ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.